गिरणा धरण पाणलोट क्षेत्रात झालेल्या पावसामुळे गिरणा धरण हे 96% भरले असून आज दिनांक 4 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजता चाळीसगाव तालुक्यातील गिरणा धरणामधून 814 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग हा सोडण्यात आलेला आहे. गिरणा प्रकल्पामध्ये पाण्याची आवक वाढली असून गिरणा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा यावेळी उपविभागीय अभियंता पाटबंधारे विभाग चाळीसगाव यांच्या वतीने देण्यात आला आहे. आज दिनांक 4 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजता ही माहिती माध्यमांना प्राप्त झाली आहे.